घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर येथील चंद्रभागा नदी पात्रात पोहत असताना एका बुडणाऱ्या तरुणाला वाचवताना वाचवणाऱ्या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना काल दुपारी चार ते पाच वाजण्याच्या सुमारास घडली आहे. चंद्रभागाच्या पात्रामध्ये एका वाहून जाणाऱ्या तरुणाला वाचवण्यासाठी दुसरा तरुण गेला असता यावेळी बुडणारा तरुण वाचला, परंतु वाचवायला गेलेला यश भादुले हा त्याला वाचवायला गेला होता, मात्र पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने यश भादुले वय वर्ष बा अंदाजे बावीस राहणार अनिल नगर पंढरपूर याचा मृत्यू झालाय. सोलापूरला पिण्यासाठी उजनी धरणामधून चंद्रभागेच्या पात्रात पाणी सोडले आहे, त्यामुळे नदी पात्र भरून वाहत आहे. याच पात्रात वाळू तस्करांनी पाडलेल्या खड्ड्यामुळे पाण्याचा अंदाज येत नाही, त्यामुळे नदीतील खड्ड्यामुळे नदीत बुडण्याचा धोका अधिक असल्याने हे खड्डे बुजवून घ्या अशी मागणी पाच दिवसांपूर्वीच महर्षी वाल्मिकी संघाचे गणेश अंकुशराव यांनी केली होती. मात्र त्याची कुठलीही दखल महसूल अथवा नगरपालिका प्रशासनाने घेतली नाही, त्यामुळेच ही दुर्दैवी घटना घडली असून तरुणाचा नाहक बळी गेलाय. चंद्रभागेच्या वाळवंटात अवैध वाळू उपशामुळे पडलेले खड्डे आणि यामुळे बुडून मृत्यू पावण्याचे प्रकार यापूर्वी अनेक वेळा घडलेत. हे सत्र थांबणार तरी केव्हा असाच प्रश्न यामुळे उपस्थित होतोय.